तुम्हाला आधी तरी मी तिला नेल पॉलिश लावलं.
हे पार्कमध्ये मुलींना घेऊन तीन वाजलेत, तीन साडेतीन झाले असतील.
हे बटन दाबू.
हो दाब. बापरे बापरे, <laughs> अय्यो बापरे, अय्यो बापरे, अय्यो बापरे.
श्रीमय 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 बदबद करू दो.
Good morning. मुलींना स्कूलमध्ये सोडून आले. छान रेडी झालेली आहे, ब्रेकफास्ट झाला आहे, आता फक्त देवपूजा राहिलेली आहे, ती आटपून घेते आणि मग बाकीच्या कामांना लागायचं आहे. पुन्हा बाहेर पण जायचं आहे, त्यामुळं आंघोळीच्या आधी सगळी आवरावर केली आणि आता जाऊन पूजा वगैरे आटपून घेते. आज लंचमध्ये बनवत आहे मस्त असं वांग्याचं भरीत आणि भाकरी, नाचणीची भाकरी करणार आहे आणि सोबतच चटपटीत असं भरीत. तर वांगं आणि टोमॅटो इथे भाजायला ठेवलेला आहे गॅसवरती. त्यानंतर ना मस्त त्याच्यात कांदा वगैरे परतून मी असं भरीत बनवणार आहे, छान असं तिखट चमचमीत एकदम. सोबतच इकडली क्लिनिंग झाली आहे, आता जाऊन पुढचं स्वयंपाक झाला, मस्त जेवण झालं आहे की पुढे जाऊन फ्रंट यार्ड आहे ते आज चांगलं क्लीन करणार आहे, कारण आज छान ऊन पडले आणि या उन्हाचा फायदा घेत मी आज मस्त क्लिनिंग करेल पुढची. यावर्षी अजूनही म्हणजे नेदरलँड्समध्ये जसं दरवर्षी जून जुलैमध्ये समर सुरू होतो त्याप्रमाणे यावर्षी अजिबात अजून समरला सुरुवात झालेली नाही आहे. खूप सारखं म्हणजे की दोन तीन दिवस गरमी असते आणि नंतर पुन्हा पाऊस पडत आहे. जे पेरेंट्स आलेले आहे ते म्हणत असतील की आम्हाला समर म्हणून येथे घेऊन आलेत मुलं आणि इथलं वातावरण नेहमी पावसाळा म्हणजे पावसाचं किंवा ढगाळ असतं, कधी कधी जोराची हवा असते, परंतु इथलं वातावरण हे असंच असतं, कधी छान गरमी असते तर कधी कधी मग पूर्ण समरमध्ये पण पाऊस वाराच असतो. तर चला वांगे भाजले की आता लागूयात भरीत बनवायला. तोपर्यंत मशीनमधली भांडी काढते आणि किचन म्हणजे जे सकाळचे नाश्त्याची वगैरे भांडी आहे ते मशीनला लावून घेते आणि बाकीची कामं पण आवरून घेते.
काय खातेस तू?
Crackers and avocado.
Avocado toast.
Avocado toast. आलेली आहे मी सुपर मार्केटमध्ये. मला काही टॅबलेट्स वगैरे घ्यायचे जे ट्रॅव्हलमध्ये शरूशी मुला कामी येतील भारतामध्ये, ज्या आजारी पडल्यावर त्यांना पॅरासिटामॉल वगैरे देते, ते चोखून खायच्या गोळ्या वगैरे ते घेतलेल्या आहेत मी आत्ता. आणि आता अजून छोटे मोठे गोष्टी बघते की काय घेऊन जाता येईल ते, तर त्याची शॉपिंग करते आज.
A few moments later.
छोट्या मोठ्या गोष्टी आणायच्या होत्या ज्या ट्रॅव्हलसाठी लागतील, जसं की वाईप्स, वॉटर वाईप्स आणल्या. तर लहान मुली सोबत आहेत म्हटल्यानंतर ना काही खाल्लं वगैरे चिकट वगैरे केलं तर वॉटर वाईप्स प्रत्येक वेळेला ट्रॅव्हलमध्ये ट्रॅव्हल बॅगेत असतात. आणि एक म्हणजे की ही ट्रॅव्हल नेक पिलो फ्लाईटमध्ये आता शरूकडे आहे म्हटल्या श्रीमईला पण पाहिजे, कारण की ताईकडे आहे आणि मला नाही म्हटल्यानंतर इतका सारा गोंधळ होतो. त्यामुळं आता कुठलीही गोष्ट काही हवं असेल ना तर ते दोन दोन घ्यावं लागतं. तर मी काल बॅग पॅक करताना मला शर्वरीची ट्रॅव्हल पिलो दिसली, तर म्हटलं की आता आपल्याला जाऊन श्रीमईसाठी पण घेणं फार गरजेचं आहे. तिने बघितलं नाही तर फ्लाईटमध्ये पण सुरू होईल की आई मला ताई देत नाही आहे किंवा मला पण हवी आहे, मग ते रडणं पडणं, त्यामुळे तिच्यासाठी पण घेऊन आलेली आहे मी ही पिलो छोटीशी. आणि जसं की त्यांच्यासाठी त्यांचे गोळ्या वगैरे, ह्या गोळ्यातनं कडून असतात, पॅरासिटामॉल आहे या, तर ह्या चोखून खायच्या गोळ्यात आणि श्रीमईला आवडतं, जर कधी गरज नको पडायला, परंतु जर पडलं तर असावी. माझ्याकडे थोड्याच होत्या घरात, एक पॅकेट शिल्लक होतं म्हणून अजून एक पॅकेट घेऊन आली आहे मी. ट्रॅव्हलमध्ये असणं गरजेचं. तर ह्या त्यांच्या टॅबलेट्स वगैरे आणि छोटे मोठे अजून काही घरातल्या लागणाऱ्या ह्या साऱ्या गोष्टी घेऊन आलेल्या आहे. जसं वॉशिंग मशीनची पावडर, हे ते जे जे संपलं होतं जेल वगैरे घेऊन आली आहे. ऑफर चालू होती याच्यावरती, तर हे अशा प्रकारचे ह्या गो गोष्टी पण दिसल्या तर त्या पण घेऊन आले. हे बाहेर येऊन काय चाललंय?
Ice cream, ice cream,
<laughs> Ice cream, ice cream
ice cream खायला लागलं, स्कूलमधून आलं.
हो का?
हा, आज खूप गरम होत.
आणि खूप गरम होते, खूप.
सायकलवर बसले, एवढं गरम होत होत, डोकं तापले,
हम्म. <laughs>
असं वाटले माझं डोकं ऊन झालंय.
अरे बापरे, दोन बारबी.
आम्ही मला खूप दुखलं होत आम स्कूलमध्ये, आम खातच बोलली आम मीरानी मला.
काय
आणि आज श्रीमय रडलीच नाही.
नाही रडली ना, शहाणी येते.
रडली होती.
रडली बाई, कधी रडलीस ग?
दीदी पाहिजे होती मला.
तुला रोज दीदी पाहिजे नुसते.
कडे मला दीदीच्या फ्रेंड्स बरं खेळली होती.
हम्म.
हम्म.
चल आटपा पटपट, आणि उन्हात बसलायत आईस्क्रीम खात.
मेल्ट होईल श्रीमयचं मेल्ट व्हायला लागलं.
पटपट आवर दीदी. अजून लाल रंग नाही आला त्याला दीदी, अजून वेळ आहे त्यांना.
मी पाहते सगळ्यांना.
हम्म.
I can see, I to see.
इथे नाही, इथे खूप असं व्हायला लागले.
हम्म? हो चला खाऊन घ्या, गरम आहे. खाऊन घे, वितळून जाईल आईस्क्रीम.
घाबरली मी.
कशाला घाबरते?
गोगल गाय घाबरली.
आता आम्ही आपलं गार्डन क्लीन करत आहोत. खूप गवत झाले पावसामुळे. आज सगळं गवत काढून झाडून घेणार आहे. आणि इथे शिमूचं पण चाललंय दंगा मस्ती.
नाही, दंगा कर बोलू नका.
मग काय करते तू?
श्रीमय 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 बडबड करू नका.
<laughs> शिमी शिमी बडबड करते.
नाही,
मी करायची नाही बडबड.
हा श्रीमय श्रीमय करू नको.
ओके शिमी.
श्रीमय नाही, श्रीमई
मग कोण आहेस तू? श्रीमयी.
नाही, श्रीमई.
ते झाडते शिमी, दाखव शिमी.
मी झाडले सगळं, काढू नको अजून पसारा. मामा.
संध्याकाळचे साडेपाच वाजले. बाहेरचे सगळं क्लीन करून झालेलं आहे. मी तुम्हाला आता इथं विंडोमधून दाखवते. हे बघा, तर हे सगळं मध्ये मध्ये झाडांच्या मध्ये मध्ये जे गवत येतं ते सगळं गवत काढून झाले आणि झाडूनही झाले छान, बऱ्यापैकी सगळं क्लीन झाले. म्हणजे आता मी भारतातून येईपर्यंत टेन्शन नाही. आता येईपर्यंत पावसाने पुन्हा उगून जाईल म्हणा, परंतु आता क्लीन करून झाले छान. तर आता लागायचं आहे स्वयंपाकाला. सकाळी मी अख्खा मसूर भिजत ठेवला होता, त्याची मस्त उसळ बनवते. मुली इथे खेळता खेळता गेल्या शेजाऱ्यांकडे प्ले करण्यासाठी, तर ते आता खेळून येईपर्यंत मी स्वयंपाक आटोपते.
The next morning.
आत्ता जस्ट मुलींना स्कूलमध्ये ड्रॉप केलं. आज स्कूलचा लास्ट डे आहे, यानंतर लागत आहेत उन्हाळ्याच्या सुट्ट्या. आणि आज स्कूल म्हणजे की बारा वाजेपर्यंतच आहे, हाफ डे आहे. फक्त खेळायचं आहे मुलांना स्कूलमध्ये. आज टॉईज वगैरे घेऊन बोलवलेलं आहे. धमाल मस्ती करणार, जे मोठे मुलं आहेत त्यांना बाय बाय करणार, टीचर्सला बाय करणार छान मस्त प्रकारे. आणि मग मुलं घरी येणार. मस्त दीड महिना उन्हाळ्याची सुट्टी आहे नेदरलँड्समध्ये. आता सुट्ट्या सुरू होत आहेत आज एकोणीस तारखेपासून. त्यामुळं मुलांना आता ते सगळ्यांचे प्लॅन ठरलेले आहेत, कुणी कुठे वेकेशनला जाणार, काय काय ते धमाल चालू असणार. आणि लकीली थोडंसं वेदर पण छान झालेलं आहे नेदरलँड्समधलं पण. जरा आज म्हणजे टेम्परेचर खूप वरती जाणार आहे एकोणतीस डिग्रीपर्यंत, त्यामुळं भयानक गरमी असणार आहे. त्यामुळं मग मुलांना बाहेरच खेळवावं लागेल. तर अशा प्रकारे सुट्टी सुरू झाली आणि तशीच गरमीलाही सुरुवात झाली आहे. तो आनंद आता सगळे फुल उद्यापासून एअरपोर्टवरती सगळीकडे रोडवरती गर्दी दिसणार आहे. नेदरलँड्समधून सगळे बाहेर जाणारे लोक, येणारे लोक, तर स- पूर्ण धमाल मुलांची. आणि काल रात्रीपासूनच सुरू होतं की अरे की उद्या शाळेचा लास्ट डे आहे. तर तेच झोपताना सगळी त्यांची चाललं होते की त्यानंतर ना आम्ही उशिरापर्यंत झोपणार आहोत वगैरे सगळं काही. तर दोघींचं डिस्कशन चालू होतं, गप्पा चालल्या होत्या काल झोपताना. आता ड्रॉप करून आलोत मुलींना आणि मी मस्त आता ब्रेकफास्ट बनवते. आज ब्रेकफास्टमध्ये ओट्सचे चिले करते आणि त्यामध्ये काल जी पालकाची गरगट्टा भाजी बनवली होती रात्री ती जरा शिल्लक आहे, तर मी ओट्समध्ये ती पण मिक्स करणार आहे आणि मस्त ओट्सचे चिले बनवणार आहे. त्यामुळं भाजी पण कारणी लागेल आणि हेल्दी नाश्ता पण पोटात जाईल. तर चला लागते पटापट करून घेते, पुन्हा स्वयंपाक आटपून मुलींना आणायला जायचं सगळं आवरून. कालची गरगट्टा भाजी आहे तर थोडीशी भाजी या मी ओट्स म ओट्सची पावडर केलेली आहे, यामध्ये आता ॲड करते हे. त्यासोबत थोडंसं तिखट हवं म्हणून दोन मिरची पण घालणार आहे आणि ही जी भाजी यामध्ये घालून अजून एकदा फिरवून घेते. यात थोडंसं मीठ घालते चवीपुरतं आणि थोडीशी जिरा पावडर. तर हे झालेलं आहे नाश्ता तयार, मस्त ओट्स आणि पालकाची भाजी घालून केलेला आणि इथे दाण्याची चटणी करून घेतलेली आहे सोबत खायला. तर सर्दी आहे त्यामुळं दही खात नाही आहे मी, नाहीतर चिल्यांबरोबर आम्ही जास्त करून दही खातो, परंतु आता सध्या सर्दी आहे तर मस्त अशी डाळे आणि शेंगदाणे घालून चटणी बनवली आणि हे हेल्दी चिले. आणि ह्याच्यामुळं काय झालं, भाजी पण कारणी लागली आणि मस्त ओट्समध्ये घातल्यामुळं एक त्याला पौष्टिक पण झालेले आहेत हे.
हळू सरळ चालव. पाडायची सगळं.
शिमी,
Daddy, for me, so now for me, Daddy, for me.
Oh nice.
Didi, नाही दीदी, तुझं तुझं कुठे ते इथे होती.
दीदीचं दीदीकडे आहे की.
Same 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 same.
Same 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 same.
मी जरा मोठं करते. जर
मज्जा बाबा मुलींची. दोघी
मला हरेजर पाहिजे होतं, म्हणून सिमाईला सांगितलं तुम्हाला हरेजर दिलं, मी तिला नेल पॉलिश लावले.
आणि लावली का नेल पॉलिश?
पण मला पोच Because खूप मला आवडून नाही.
का ग? मग लावून कशाला घेतली ताईकडून?
Because ती बोलली अरे दे, मला ना विचारणं लावलं.
न विचारता लावली?
हा.
अरे रे अरे रे.
आणि मला हे एक गेम मध्ये भेटलं हे प्राईज.
हा, आज स्कूलचा लास्ट डे झाला.
नाही नाही लागते. आणि सर माझे फ्रेंड्स रडत होते टीचरसाठी.
हा हम्म.
म्हणून रडत. त्यांना पाहिजे.
आता ते टीचर आता रिटायर झाले ना ग, ते आता स्कूलमध्ये दिसणार नाहीत ना, त्यामुळे ते सगळे इमोशनल झाले.
हा हा बघ, मी हे आणि हे केलं आणि लास्टला केलं. इथे त्याचं पॉट आहे, मग ते इथे का जात नसतं खाली?
तसं बनवतात ते थोडंच बसण्यासाठी त्याच्यात. ते दिसताना मोठी दिसते बॉटल, पण आत बारीक असते. <laughs> It's marketing.
नाही इथे अभ्यास कर.
हम्म, करा. काम आटोपली, जेवण झालं, सगळी क्लिनिंग झाली. आता या मुलींबरोबर थोडं. अरे पडली होती. मी काहीच नाही केलं, स्वतःच गेली आहे. What is this Shimu?
हे बटन दाबू,
हो दाब. बापरे बापरे. <laughs>
हे एस दाबू
हो दाब. आता मी आलेली आहे पार्कमध्ये मुलींना घेऊन. तीन वाजलेत, तीन साडेतीन झाले असतील. आणि त्यांना आता खेळाचे घर घरात पण गरम होते फार, त्यामुळं म्हटलं की बाहेरच घेऊन जाऊया, म्हणजे की हवेला इथे खेळतील पार्कमध्ये. आणि इथूनच जवळ लेवल बॉस म्हणून आहे, झाडी आहे छान ट्रेल, तिथे पण घेऊन जाणार आहे. म्हणजे की खूप असा लॉंग रूट होईल आणि मस्त चालतील, पळतील आणि दमतील. तर ते जाऊन पोहोचल्यात पण त्या पार्कमध्ये. तिघी जणीच आहेत. आजपासून सुट्टी लागली आहे, त्यामुळं काय धमाल चालू आहे नुसती. एक जण स्विंग करायला लागलं, झोका खेळायला लागलं, एक स्लाईड. आणि आमचे नेबर्सची मुलगी पण आलेली आहे शेजाऱ्यांची. तिघी जणींचं चालू आहे खेळणं. तिघींची छान गट्टी जमली आहे, त्यामुळं रोज एकमेकींना बेल वाजवतात, एकमेकींच्या घरी खेळायला जातात त्या.
आणि मला सीसा खेळा.
सीसॉ खेळते.
मी नाही खेळणार सीसा.
<coughs> शर्वरीची ड्रॉइंग एक्झाम होती त्या दिवशी तिने हे मस्त असं चित्र काढलं होतं, हाताने काढून ते नंतर कलर पण केलेलं आणि हे स्कूलमध्ये कलर करून आणलेलं आहे रॅबिट. तर खूप छान दिसते. इथे मी फ्रीजवरती अशा प्रकारे मॅग्नेटच्या इथे असं करून मुलींच्या ह्या गोष्टी अशा लावत असते समोर. हे श्रीमुनी केले, म्हणजे श्रीमईला स्कूलमधून मिळालं हे, तर हे श्रीमईचं आहे.
त्यांनी दिलं होतं.
हे रॅबिट खूप सुंदर दिसते आणि हे बटरफ्लाय पण. <laughs>
काय करायला यायला लागलं?
हा, शिमू आज हिंकल करायला शिकली आहे.
सोटा.
अय्यो बापरे, अय्यो बापरे, अय्यो बापरे,
आता पूर्ण ड्रेस मध्ये सगळे करतच नाही तिला पाय सोटा.
किती छान. हिंकल करून दाखवा आम्हाला. अ लंगडी, लंगडी, याला लंगडी म्हणतात मराठीत, लंगडी हिंकल करण्याला.
लंग
ओ नाईस. तुझं छुमछुम किती वाजते, छुम छुम छुम. <laughs>
खूप टायर्ड झाली.
टायर्ड झालं ग माझे पिल्लू.
मला खूप भूक लागली.
चला आता जेवता, जेवण करून घ्या. चला सात वाजले, चला सात वाजले, जेवण करतो आता आम्ही. मस्त मसुरीची आमटी बनवली आहे, राईस आहे आणि पोळ्या.
The next day.
Drive करते
हा.
शिमू, गॉगल वगैरे लावून आले. कशी आहे गरमी?
हे आम केकची ऑर्डर आहे.
केकची ऑर्डर नाही,
मग काय आहे?
ग्रॉसरी घ्यायला आलोत ना. हा चला ग्रॉसरी घेतो आम्ही आणि पुन्हा भेटतो.
मला पाणी नंतर.
शर्वरी, चिमी,
Hello hello daddy hello
daddy येत आहेत.
hello hello.
hello. Yes, तर ग्रॉसरी झाली आमची सगळी घेऊन. आता हे सगळं गाडीत भरतो. मुलींचं चाललंय इथे पाणी वगैरे पिणं. काय चाललंय?
Daddy
दमलात ना पळून पळून?
आमदार बंद कर.
हो, अजून बेल्ट लावायचा आहे.
मला ॲक्च्युली बोर झालं.
हो,
खूप बोरिंग.
सामान भरतो आता आम्ही आणि मग निघतो घराकडे. तर आम्हाला आज मेन म्हणजे चॉकलेट्स वगैरे घ्यायच्या होत्या, त्या सगळ्या घेऊन झालेल्या आहेत घेऊन जाण्यासाठी.
आम्ही चॉकलेट घेतलं किती सारे.
येस, तर लास्ट राहिलं होतं चॉकलेट्स घेणं, ते आज घेऊन झाले फायनली.
आम्ही सिक्स्टी घेतली चॉकलेट.
हो.
आम्ही एटी हंड्रेड नाही फोर घेतलं.
<laughs> चल बंद करते, बेल्ट लावून देते आहे. बाबांचं चाललंय ठेवणं आतमध्ये.
मी बंद करणार.
नको, आधी बेल्ट लावायचंय, थांब. मस्ती करू नको शिमू.
मला पाणी लागेल.
लावून देऊ?
मम्मीला.
हां, घाल.
Why do love नाही नाही नाही.
सगळं स्वतः स्वतः करते तू, मी नाही काय करत आहे, नुसतं असं पकडते. हां, press it, press.
In the sour in the right.
चिमटा बसायचा.
मी झाड बंद करू.
हां, पकड. चला, सुट्टीचा दिवस तर असाच जातो आमचा. हे आणा, ते आणा, सामान घ्या, ठेवा. हो की नाही मुलींनो?
हा.
हा, किती सारी मस्ती केली.
खूप
चॉकलेट सेक्शनला तर बापरे, म्हणजे प्रत्येक प्रत्येक प्रकारचे चॉकलेट्स टाकल्या होत्या.
पडलं होतं. मी आणि सीमाई मी आणि सग सीमाईने सगळे चॉकलेट शेलमध्ये ठेवले होते, ते दोन दोन ठेवले होते.
हं, सगळ्या प्रकारच्या नुसते ही चॉकलेट ते चॉकलेट टाकते, म्हणजे कुठलंही काहीही घ्यायचं चाललं होतं, हो की नाही?
हा.
हा, गॉगल वगैरे लावून लगेच रेडी पण झाली आहे.
माझा गॉगल हरवले
हरवलं का? हं.
कुठतरी फॉरेस्ट मध्ये, कुठेतरी फॉरेस्ट मध्ये.
<laughs> तर चला, आता आम्ही जातो घरी.
पी पी
किती गर्दी आहे आज ना, ऊन आहे तर. लेकच्या कडेने सगळे लोक येऊन बसले आहेत, फिशिंग करतायत, बोटिंग करतायत. किती साऱ्या बोटी आहेत. येस, गच्च भरलंय, सगळे बसलेत पाण्याच्या कडेने बसलेत सगळे लोक.
किती बोलते.
गर्दी खूप आहे. हा, आप
आपण जाऊ शकतो उद्या बोटिंगला.
बघूयात, गर्दी खूप आहे त्यामुळं.
Feliz Navidad. Feliz Navidad. Feliz Navidad. Feliz Navidad.
Fresh fresh कोथिंबीर काढून झालेली आहे, कारण की आता ही खूप वाढलेली पण आहे आणि नंतर ना खराब होऊन जाईल म्हणून आजच काढली हिला मी. दोन दिवसात संपून टाकायची आता. टोमॅटोलाही छोटे छोटे टोमॅटो लागलेले आहेत, परंतु गरमी खूप आहे त्याच्यामुळं फुलं त्यांची लगेच सुकून जात आहे. त्याच्यामुळं आता छोटे छोटे तर आहेतच, बघूया आता कसं कसं होतंय ते.